श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आरोप. रात्रीचे सुमारे 10 वाजले होते. स्नेहा स्वयंपाकघरावरून बाहेर आली. सासूबाई, सासरे, दीर आणि नवरा आदित्य टीव्ही बघत होते. तीही त्यांच्यासोबत बसणार तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, स्नेहा, जरा माझ्या कपाटातून सोन्याची अंगठी आणून दे. ती मी संध्याकाळी तिथे ठेवली होती. स्नेहा खोलीत गेली. कपाट उघडून पाहिले, पण तिथे अंगठी नव्हती. ती पुन्हा नीट शोधू लागली, पण काही सापडले नाही. तिने बाहेर येऊन सांगितले, आई, कपाटात नाही दिसत अंगठी. सासूबाईंचा चेहरा एकदम कठोर झाला. कशी नाही दिसत? मी स्वतः ठेवली होती तिथे. नीट शोधलंस का? हो आई, पण नाहीये तिथे. ते ऐकताच संपूर्ण घरात खळबळ उडाली. आदित्य उठून उभा राहिला. दिरानेही कपाट उघडून पाहिले, पण अंगठी नव्हती. मग सासूबाई थोड्या संशयाने म्हणाल्या, स्नेहा, नीट आठव. कुणाच्या हातात दिसली का अंगठी? स्नेहा गोंधळली. नाही आई, मी अजिबात हात लावला नाही त्याला. सासूबाईंचा आवाज आता कठोर झाला. म्हणजे कुणीतरी घेतली आहे आणि घरात बाहेरचा कुणी आलेला नाही. म्हणजे इथल्याच कुणी घेतली आहे. सगळ्यांच्या नजरा एकदम स्नेहाकडे वळल्या. तिला अपराधी असल्यासारखं वाटू लागले. आदित्य म्हणाला, स्नेहा, तुझ्या हातात तर घेतली नाहीस ना? स्नेहाला धक्का बसला. नवऱ्यानेच तिच्यावर संशय घेतला होता. आदित्य, तुला काय वाटतं, मी चोरी केली? सासूबाई लगेच म्हणाल्या, मी काही उगीच कोणावरही संशय घेणार नाही. घरात नव्याने आलेली तूच आहेस. स्नेहाच्या डोळ्यात पाणी आले. आई, मला का दोष देता? मी नाही घेतली अंगठी. तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावर. पण सासरचे लोक ऐकायला तयार नव्हते. हळूहळू आवाज वाढत गेला. शेवटी सासऱ्यांनी कठोर शब्द टाकले, आमच्या घरात चोरी करणाऱ्या व्यक्तीला आम्ही ठेवू शकत नाही. तू तुझ्या माहेरी निघून जा. स्नेहाच्या डोक्यावर आकाश कोसळले. नवरा गप्प होता. कुणी तिच्यासाठी बोलले नाही. हताश होऊन तिने आपली बॅग घेतली आणि घराबाहेर पडली. रात्रीच्या काळोखात तिचे अश्रूही अदृश्य झाले. ती विचार करत होती, माझ्यावर खोटा आरोप झाला आणि ज्याच्यावर मी प्रेम केलं त्यांनीच मला दोषी ठरवलं. पण मी लढेन, सत्य बाहेर काढेन, स्नेहा म्हणाली. स्नेहा भर रात्री आईच्या घरी पोहोचली. आईला तिला असे अचानक बघून आश्चर्य वाटले. अगं स्नेहा, एवढ्या रात्री काय झालं? आईने काळजीत विचारले. स्नेहाच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती एकही शब्द बोलू शकली नाही. आईने तिला अलगद मिठी मारली. सांग ना, काय झालं? स्नेहाने भरल्या डोळ्यांनी संपूर्ण हकीकत सांगितली. सासरच्या लोकांनी चोरीचा खोटा आरोप लावला. नवऱ्यानेही पाठिंबा दिला नाही आणि शेवटी तिला घराबाहेर काढले. आईला धक्का बसला. हे चुकीचं आहे. तुला कुणीतरी अडवायला हवं होतं.
स्नेहा हतबल झाली होती. आई, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही. आता मी कसं सिद्ध करू की मी निर्दोष आहे? आईने तिचा हात धरला. धीर सोडू नकोस. सत्य उघड व्हायलाच हवं. स्नेहा दुसऱ्या दिवशी तिच्या मैत्रिणीला भेटायला गेली. तिच्या चेहऱ्यावर असलेली उदासी तिच्या मैत्रिणीला श्रुताला लगेच जाणवली. स्नेहा, काय झालं? इतकी गप्प का? स्नेहाने तिच्यासोबत घडलेली सर्व हकीकत सांगितली. श्रुता संतापली. हा खूप मोठा अन्याय आहे. तुला त्यांना उत्तर द्यायलाच हवं. स्नेहा असहाय्य वाटत होती. पण कसं? माझ्याकडे पुरावे नाहीत. श्रुता विचारात पडली आणि म्हणाली, तू पोलिसात जाऊन तक्रार करू शकतेस. स्नेहाने डोकं हलवलं. ते मला आणखी बदनाम करतील. आधीच त्यांनी मला वाईट ठरवलंय. तरीही तिला काहीतरी करायलाच हवे होते. ती विचार करत बसली. त्या रात्री तिने सासरच्या घरातील प्रत्येक व्यक्तीबद्दल विचार केला. कोणाला काय फायदा होईल? चोरी कोणी केली असेल? तिला आठवले की तिचा दीर अनिकेत काही दिवसांपासून पैशाच्या अडचणीत होता. एकदा तिने ऐकले होते की त्याच्यावर कर्ज आहे. तिच्या मनात शंका आली. अनिकेतने चोरी केली असेल का? ती थोडा अधिक विचार करू लागली. काही आठवण्याचा प्रयत्न केला. ती दिवसभर आठवत राहिली. तिच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. दुसऱ्या दिवशी ती श्रुतासोबत त्याच ज्वेलर्सकडे गेली, जिथून तिच्या सासूबाई दागिने बनवून घ्यायच्या. तिथे जाऊन तिने विचारले, काही दिवसांपूर्वी कोणी दागिना विकला का? दुकानदाराने विचार केला आणि म्हणाला, हो, 2 दिवसांपूर्वी एक तरुण इथे आला होता. तो अंगठी विकत होता, पण मी घेतली नाही. स्नेहाच्या हृदयाची धडधड वाढली. कसा होता तो? दुकानदाराने वर्णन केले, अगदी अनिकेतसारखाच. तिला आता खात्री पटली की चोरी त्यानेच केली असावी. तिने पुढे अधिक चौकशी केली. जवळच्या दुसऱ्या दुकानात गेली. तिथल्या दुकानदाराने सांगितले, हो, एक मुलगा आला होता. त्याने ती अंगठी विकली. त्याचे नाव अनिकेत होतं. हा पुरावा पुरेसा होता. ती थेट घरी गेली आणि आईला सांगितलं, आई, बघ, माझ्यावर खोटा आरोप झाला होता. मी निर्दोष आहे. आईने आनंदाने तिला मिठी मारली. पण आता हे सासरच्या लोकांना कळायला हवं. दुसऱ्या दिवशी स्नेहा थेट सासरच्या घरात पोहोचली. तिला पाहताच सासूबाईंचा चेहरा कठोर झाला. तू पुन्हा का आलीस? त्या संतापल्या. स्नेहा थोडी पुढे आली आणि ठाम आवाजात म्हणाली, मी निर्दोष आहे आणि माझ्याकडे पुरावे आहेत. सासूबाईंना धक्का बसला. स्नेहाने दुकानदाराने दिलेली माहिती सांगितली. तेवढ्यात अनिकेत घाबरला. सासऱ्यांनी त्याला विचारले, अनिकेत, हे खरं आहे का? तो काहीच बोलला नाही. आदित्यने त्याच्या डोळ्यात बघितले आणि संतापाने म्हणाला, सांग अनिकेत, खरं सांग. अनिकेत गोंधळला. अखेरीस त्याने मान खाली घातली आणि म्हणाला, हो, मीच ती अंगठी विकली. सगळ्यांना धक्का बसला.
सासूबाईंनी कपाळावर हात मारून घेतला. स्नेहा गंभीरपणे म्हणाली, "बघा, मी काहीच चूक केले नव्हते. पण तुम्ही माझ्यावर आरोप केले. माझ्यावर विश्वासही ठेवला नाही." सासूबाईंनी अपराधीपणाने डोळे खाली केले. आदित्यही खजील झाला. तो म्हणाला, "स्नेहा, मला माफ कर. मी तुला समजून घेतलं नाही." स्नेहाने डोळ्यांत अश्रू आणले, पण ती आता मागे हटणार नव्हती. "तुम्ही मला दोषी ठरवलंत, पण मी माझं सत्य सिद्ध केलं. आता मी इथं परत येणार नाही. माझी प्रतिष्ठा मी स्वतः कमवेन." आणि ती गर्वाने तिथून निघून गेली, स्वतःच्या सन्मानासाठी उभी राहत. स्नेहा सासरच्या घरातून बाहेर पडली, पण तिच्या मनात एक वेगळंच वादळ उठले होते. तिने स्वतःची निर्दोषिता सिद्ध केली होती, पण तरीही तिच्या मनाला शांती नव्हती. या प्रसंगाने तिच्या आत्मसन्मानावर खोल जखम केली होती. रस्त्यावर चालताना तिला भूतकाळ आठवत होता. ती आणि आदित्य नव्याने लग्न झाल्यावर किती आनंदी होते. पण आज त्याच आदित्यने तिच्यावर विश्वास ठेवला नाही. ती स्वतःला विचारत होती, हेच प्रेम होतं का? स्नेहा घरी पोहोचली. आईने तिला मिठीत घेतले. "बाळा, तू सत्य सिद्ध केलंस. पण आता पुढे काय करणार?" स्नेहाने खोल श्वास घेतला आणि ठाम स्वरात म्हणाली, "आई, मी परत सासरी जाणार नाही. ज्यांना माझ्यावर विश्वास नाही, त्यांच्या घरी राहून मी स्वतःच्या आत्मसन्मानाला दुखावू इच्छित नाही. आता मी फक्त माझ्या आयुष्याकडे लक्ष देईल." आईला स्नेहाचा अभिमान वाटला. "हो बाळा, तुझा निर्णय योग्य आहे. पण पुढे काय करणार?" स्नेहाने विचार केला. ती एक सॉफ्टवेअर इंजिनिअर होती, पण लग्नानंतर तिने नोकरी सोडली होती. आता पुन्हा सुरुवात करण्याची वेळ आली आहे. दुसऱ्या दिवशी स्नेहा तिच्या जुन्या कंपनीत गेली. तिने तिच्या मॅनेजरला भेटून सांगितले. "मी पुन्हा काम सुरू करू इच्छिते." मॅनेजरने तिच्या क्षमतेवर विश्वास ठेवला आणि तिला नोकरीवर घेतले. स्नेहाला खूप आनंद झाला. तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. पुढच्या काही महिन्यांत तिने मन लावून मेहनत घेतली. तिच्या कामगिरीमुळे तिला कंपनीत वेगवेगळे पुरस्कार मिळू लागले. तिचा आत्मविश्वास वाढला. आता ती पूर्वीसारखी दुबळी स्नेहा नव्हती. दुसरीकडे सासरच्या घरात शांतता होती. अनिकेतला त्याच्या कृत्याची शिक्षा मिळाली होती. त्याच्या आईवडिलांनी त्याच्यावर कठोर नियंत्रण ठेवायला सुरुवात केली होती. आदित्य मात्र खूप अस्वस्थ होता. स्नेहा गेल्यापासून त्याला जाणवत होतं की त्याने मोठी चूक केली होती. एके दिवशी त्याने तिचा शोध घ्यायचं ठरवलं. तो तिच्या ऑफिसमध्ये गेला. तिला एका मोठ्या मीटिंगमध्ये बघून त्याला आश्चर्य वाटलं. ती आत्मविश्वासाने बोलत होती, निर्णय घेत होती. त्याने तिच्याकडे बघतच डोळे पाणावले. मीटिंग संपल्यावर त्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. "स्नेहा." स्नेहाने थंड नजरेने पाहिलं. "काय हवंय?" त्याने अपराधी स्वरात विचारलं. "तू मला क्षमा करशील का?" स्नेहा शांतपणे म्हणाली, "क्षमा करणे इतकं सोपं नाही आदित्य.
जेव्हा मला तुझी गरज होती, तेव्हा तू कुठे होतास? त्याच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. आदित्यने खूप विनवण्या केल्या, पण स्नेहाने ठरवलं होतं, ती परत जाणार नव्हती. तिने स्पष्ट सांगितले, आता मी माझं आयुष्य स्वतःच्या हिमतीवर जगणार आहे. मला तुझी गरज नाही. आदित्य गप्प झाला. स्नेहा निघून गेली, नव्या आयुष्याच्या दिशेने. स्नेहा आता पूर्णपणे आपल्या करिअरमध्ये रमली होती. तिच्या मेहनतीमुळे तिला मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळाली. तिने स्वतःला सिद्ध करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले. ऑफिसमध्ये सगळे तिच्या कामाची प्रशंसा करत होते. तिच्या आत्मविश्वासाने तिला अधिक मजबूत बनवले होते. एक दिवस तिच्या कंपनीचे सीईओ तिच्या कामावर खुश झाले आणि तिला प्रमोशन दिले. "स्नेहा, तुझ्या कामगिरीने आम्हाला खूप फायदा झाला आहे. तुला आता टीम लीडरच्या पदावर बढती देत आहोत," मॅनेजरने सांगितले. स्नेहा आनंदाने चमकली. तिला वाटलं, मी ज्या लोकांसाठी स्वतःला कमी समजत होते, त्यांच्याशिवायही मी खूप काही करू शकते. ती आता एका मोठ्या कॉन्फरन्ससाठी दिल्लीला जाणार होती. तिचा आत्मसन्मान परत मिळवण्याच्या प्रवासात हा एक मोठा टप्पा होता. दुसरीकडे आदित्यच्या मनात प्रचंड पश्चात्ताप होत होता. स्नेहा गेल्यानंतर त्याला जाणवत होतं की त्याने किती मोठी चूक केली. घरातही आता शांतता होती. सासूबाईंनाही अपराधी वाटत होते. एके दिवशी आदित्यने ठरवलं की तो स्नेहाशी बोलून तिला पुन्हा आपल्या आयुष्यात आणायचा प्रयत्न करेल. तो तिच्या ऑफिसबाहेर गेला. स्नेहा बाहेर येताच त्याने आवाज दिला, "स्नेहा, एक मिनिट थांबशील का?" स्नेहा त्याच्याकडे दुर्लक्ष करत पुढे निघाली. "स्नेहा, मला एक संधी दे. मला तुझ्याशी बोलायचंय," तो विनवू लागला. ती थांबली. थंड आवाजात म्हणाली, "आता काय उरलंय बोलायचं?" आदित्य अपराधी नजरेने म्हणाला, "माझी चूक झाली. मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. पण आता मला समजलंय की तू किती मोठी वेदना सहन केलीस." स्नेहा त्याच्याकडे गंभीर नजरेने पाहत म्हणाली, "आता तुला कळतंय, जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा तू कुठे होतास?" आदित्य गप्प बसला. "मी आता मागे फिरणार नाही. माझ्या आत्मसन्मानासाठी मी स्वतःला पुन्हा कमजोर पडू देणार नाही." त्याच्या डोळ्यांत पाणी आलं. "स्नेहा, मी तुझ्यावर पुन्हा विश्वास ठेवायला शिकेन. फक्त मला एक संधी दे." स्नेहाने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, "मी तुझ्यावर विश्वास ठेवावा असं काहीच उरलं नाही. मी आता नव्या आयुष्याच्या दिशेने चाललीये." आणि ती निर्धाराने निघून गेली. स्नेहाच्या निर्णयावर तिच्या आईलाही थोडं आश्चर्य वाटलं. "स्नेहा, आदित्य खरोखरच पश्चात्ताप करत आहे.
तुला त्याला एक संधी द्यायला हवी. स्नेहा हसली आणि म्हणाली, आई, प्रेम आणि विश्वास तुटल्यावर ते परत पूर्वीसारखं राहत नाही. मला त्याच्यासोबत परत जायचं नाही. आईने तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि जाणवलं की स्नेहा आता खरोखरच बदलली आहे. एका दिवसातच तिच्या आयुष्यात आणखी एक धक्का बसला. तिच्या ऑफिसला अचानक पोलीस आले. "स्नेहा साठे यांना आम्ही अटक करतो," पोलीस म्हणाले. स्नेहाला धक्का बसला. "कशासाठी?" "तुमच्या कंपनीच्या खात्यात अनधिकृत व्यवहार झाले आहेत आणि तुमच्या नावावर पैसे जमा झाले आहेत." स्नेहाला काहीच कळेना. "हे चुकीचं आहे. मी असं काहीही केलं नाही." पण पुरावे तिच्या विरोधात होते. ती पोलीस ठाण्यात होती. तिला आठवले, तिने अलीकडेच एक प्रोजेक्ट हँडल केला होता आणि त्यावेळी तिला एका सहकाऱ्याने मदत केली होती. तोच तिच्या विरोधात कट रचू शकतो. तिने तिच्या वकिलाला फोन केला. वकील म्हणाला, "मी तपास करतो, पण सध्या परिस्थिती तुझ्या विरोधात आहे." तिला आता पुन्हा एकदा स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं होतं. ही बातमी आदित्यपर्यंत पोहोचली. तो लगेच पोलीस ठाण्यात गेला. "स्नेहा निर्दोष आहे. मी तिला खूप चांगला ओळखतो." स्नेहाला आश्चर्य वाटलं. "तू इथे का आलास?" "कारण मला कळलंय की मी तुला किती चुकीचं समजत होतो. आता तरी मी तुला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करतो." तो स्नेहाच्या कंपनीत गेला आणि चौकशी करू लागला. शेवटी त्याला पुरावा मिळाला. स्नेहाचा सहकारीच हे काम करत होता आणि स्नेहावर खोटा आरोप लावला गेला होता. त्याने ते पुरावे पोलिसांना दिले आणि काही तासांतच स्नेहाची निर्दोष सुटका झाली. स्नेहाने त्याच्याकडे पाहिलं आणि पहिल्यांदा तिच्या डोळ्यांत त्याच्यासाठी थोडा आदर दिसला. बाहेर पडल्यावर आदित्य म्हणाला, "स्नेहा, मी पुन्हा एकदा सिद्ध केलंय, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. मला तुला गमवायचं नाही." स्नेहा विचारात पडली. ती त्याच्यावर पुन्हा विश्वास ठेवू शकेल का? स्नेहाच्या आयुष्याची वाट आता पूर्णपणे बदलली होती. एका काळी ज्या घराने तिला बदनामीतून हाकलून दिलं होतं, तिथेच आता तिचं नाव कौतुकाने घेतलं जात होतं. तिने आपल्या मेहनतीने स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं होतं. तिच्या करिअरमध्येही मोठी संधी चालून आली होती. इंटरनॅशनल प्रोजेक्टसाठी तिची निवड झाली होती आणि काही दिवसांतच ती परदेशात जाणार होती. तिचं मन एकीकडे आनंदी होतं, पण दुसरीकडे भूतकाळातील आठवणी कधीकधी मन पोखरून टाकत होत्या. तिने मागे वळून पाहिलं तर सगळं आठवलं. ते अपमानाचे दिवस, निर्दोष असूनही तिला सहन करावा लागलेला अन्याय, आदित्यचा अविश्वास, सासरच्या लोकांचा कठोरपणा. पण याच सगळ्याने तिला अधिक मजबूत केलं होतं. स्नेहा आता एक नवीन जीवन सुरू करण्यास तयार होती. पण आदित्य अजूनही तिच्या निर्णयाने हतबल वाटत होता. त्याला जाणवत होतं की त्याने गमावलेली स्नेहा आता पुन्हा मिळवणं कठीण आहे.
त्याने शेवटचा प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी तो तिला भेटण्यासाठी तिच्या ऑफिसच्या बाहेर गेला. "स्नेहा, मला तुझ्याशी बोलायचंय." स्नेहा त्याच्याकडे बघून थांबली. "आता काय राहिलंय बोलायला?" ती थंडपणे म्हणाली. "मी जाणतो की मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. पण मी तुला खरंच प्रेम करतो स्नेहा. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही." स्नेहाच्या चेहऱ्यावर एक कटू हसू उमटलं. "जेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता, तेव्हा तू माझ्यावर आरोप केलेस. आता तू म्हणतोयस की तुझं प्रेम खरं आहे. आदित्य, प्रेम फक्त बोलण्याची गोष्ट नसते, ते कृतीतून दाखवावं लागतं." आदित्यने अपराधी भावनेने तिच्याकडे पाहिलं. "मी तुझी समजूत काढू इच्छितो. मला एक संधी दे." स्नेहा शांतपणे म्हणाली. "मी तुला माफ केलंय आदित्य. पण पुन्हा त्याच नात्यात परत जाणं मला शक्य नाही. मी आता माझं स्वतःचं जग बनवायचं ठरवलं आहे." त्याने पुन्हा विनंती केली. पण स्नेहाने ठाम निर्णय घेतला होता. "आता मी कोणासाठीही थांबणार नाही. माझं भविष्य माझ्या हातात आहे आणि मी ते घडवणार आहे." स्नेहाच्या सासूबाई जेव्हा हे ऐकतात, तेव्हा त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होते. आपण किती मोठी चूक केली. निर्दोष सुनेला घराबाहेर काढलं, तिच्यावर खोटे आरोप केले. आज ती आपल्याला क्षमा करायला तयार आहे, पण आपलं प्रेम पुन्हा मिळवायला तयार नाही. त्या स्वतःहून स्नेहाला भेटायला जातात आणि तिला माफी मागतात. "स्नेहा, मी तुला खूप त्रास दिला. मला क्षमा कर. आम्ही तुला समजून घेतलं नाही." स्नेहा त्यांच्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, "सासूबाई, मला काहीच दुखत नाही. उलट तुमच्या कठोर वागणुकीमुळेच मी आज एवढ्या मोठ्या ठिकाणी पोहोचू शकले. त्यामुळे मी तुमची आभारी आहे." त्यांनी तिचा हात धरून विचारलं, "मग तू परत आमच्या घरी येणार का?" स्नेहाने हलकं हसत उत्तर दिलं, "नाही सासूबाई. आता माझं घर तिथे आहे जिथे माझी स्वप्ने आहेत." आता तिच्या परदेशातील प्रवासासाठी कंपनीने मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. तिने स्वतःला सिद्ध केलं होतं. संपूर्ण ऑफिस तिच्या यशाचं कौतुक करत होतं. "स्नेहा, तुझ्यासारखी मेहनती व्यक्ती आम्हाला मिळणं हे आमचं भाग्य आहे," तिच्या बॉसने सांगितलं. तिच्या डोळ्यात अभिमानाश्रू होते. विमानतळावर जाताना तिने एकदा मागे वळून पाहिलं. एकेकाळी ती एका घराची सून होती, जिथे तिला विश्वासघात मिळाला. आज ती स्वतःच्या जोरावर उभी होती. तिच्या डोळ्यात निर्धार होता. आदित्य दुरून पाहत होता. त्याने एक गोष्ट स्वीकारली. स्नेहा आता कधीच परत येणार नव्हती. ती पुढे निघाली, तिच्या नव्या आयुष्याच्या दिशेने. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.